नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
रयत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बांदा विद्यालयामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. कोल्हापूरच्या योग विद्याधामचे योगतज्ञ दयानंद सुतार यांचं मार्गदर्शन. एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिन. शिरढोणच्या रमजान शेठ बांदार विद्यालयात आज सकाळच्या मनोहर वातावरणात योग विद्याधाम कोल्हापूरचे दयानंद सुतार व त्यांच्या टीमसोबत योगासिक योगासनांचं प्रात्यक्षिक करत आजचा योग दिन साजरा करण्यात आला. कोल्हापूरचे योग शिक्षक दयानंद सुतार, त्यांच्यासोबत मेघा सुतार, वृषाली महाडिक, अनुराधा शिंदे यांनी योगांची प्रात्यक्षिक सादर केली. विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांनी योग प्राणायामचा आस्वाद घेतला. या कार्यक्रमासाठी क्रीडा शिक्षक श्री भोसले एस एस यांचं विशेष सहकार्य लाभलं. मुख्याध्यापक मान्य श्री खरात सर, पर्यवेक्षक मान्य सौ देसाई मॅडम, विद्यालयातील शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांच्या सहकार्यानं आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात व शिस्तबद्ध पद्धतीने साजरा करण्यात आला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.